नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या युट्यूब चॅनलवर. आज आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत, जी त्यांच्या मानधन व प्रोत्साहन भत्त्याबाबत महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयाबाबत आहे. या निर्णयामुळे हजारो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या आर्थिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न झाला आहे. चला, या विषयावर सविस्तर माहिती घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी काळजीपूर्वक बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला नेहमी मिळत राहतील. चला पाहूया सविस्तर बातमी. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी महत्त्वाचा शासन निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वितरित करण्यासाठी 238.98 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. अर्थसंकल्पित निधी वितरित करण्याचा निर्णय. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, जी केंद्र पुरस्कृत योजना आहे, ती महाराष्ट्रात राबवली जाते. केंद्र शासनाकडून वेळेवर निधी प्राप्त न झाल्याने मानधन नियमितपणे अदा करणे अडचणीचे होते. 2017 साली झालेल्या एका बैठकीत निर्णय घेण्यात आला होता की अपेक्षित निधी न मिळाल्यासही राज्य सरकारने मानधनाच्या खर्चाला अनुमती द्यावी. याच निर्णयाचा अवलंब करून नोव्हेंबर 2024 महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी शासनाने निधी मंजूर केला आहे. निधीचे वितरण आणि अंमलबजावणी. या निर्णयानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेने आयुक्त या निधीचा योग्य पद्धतीने वापर करतील. या निधीतून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता थेट त्यांच्या खात्यावर जमा केला जाईल. वित्त विभागाच्या 23 ऑक्टोबर 2024च्या सहमतीनंतरच हा आदेश निर्गमित करण्यात आला आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्ही संकेतस्थळावर जाऊन चेक करून पाहू शकता. अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचा दिलासा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सातत्याने मानधनाच्या वेळेवर वितरणाचा प्रश्न उचलत होत्या. हा निधी मंजूर झाल्याने नोव्हेंबर महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होईल. हा निर्णय अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या न्याय्य हक्कासाठी सरकारने घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह आहे. मात्र अशा योजना वेळेत राबवणे आणि सेविकांना त्यांच्या कष्टाचे योग्य मानधन देणे ही सरकारची जबाबदारी आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अधिक अपडेटसाठी आमच्या Tond Bandh चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एक नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.